Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन पेटणार. 2 दिवसाचा महाराष्ट्र शासन सरकारला लेखी अर्जद्वारे अल्टिमेट. प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू यांच्या आंदोलनाला बळीराजा शेतकरी संघटनेचा महाराष्ट्रमध्ये जाहीर पाठिंबा. मागण्या मान्य नाही झाल्या तर तीव्र रस्ता रोको चक्काजाम आंदोलन 24 तासांमध्ये करणार. गणेश दादा शेवाळे, महाराष्ट्र राज्य बळीराजा शेतकरी कामगार संघटना प्रदेशाध्यक्ष यांचा लेखी पत्रद्वारे प्रशासनाला गंभीर इशारा. यावेळी प्रहारच्या उपोषण करणाऱ्या पदाधिकारी दिग्विजय पाटील, प्रहार जनशक्तीचे दिव्यांग अपंग संघटनेचे पदाधिकारी यांना तहसीलदार वाळवा यांच्यासमोर आंदोलनाला बसलेल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना पाठिंबा देऊन लेखी पत्र दिले. यावेळी उपस्थित स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष शहाजी पाटील, प्रवीण पाटील, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे सांगली जिल्ह्याचे नेते सुनील सावंत, शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते आप्पासाहेब पाटील, बळीराजा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक सलगर, तालुका अध्यक्ष मतदान पाटील, बळीराजा संघटनेचे कामेरी गावचे अध्यक्ष सर्जेराव पाटील, सांगली जिल्हा चर्मकार संघटनेचे विनोद शेवाळे व शेकडो पदाधिकारी यावेळी प्रहार जनशक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार सचिन पाटील यांना लेखी निवेदन गणेश दादा शेवाळे यांनी दिले व पश्चिम महाराष्ट्रात आंदोलन पेटवणार, यामध्ये होणाऱ्या नुकसानी सर्वस्वी महाराष्ट्र शासन प्रशासन जबाबदार राहील असा गंभीर इशारा गणेश शेवाळे यांनी दिला.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वत्र शेतकऱ्याच्या अन्यायाविरोधात शेतकरीच दोन टाईम अन्न तयार करतो आणि शेतकऱ्याच्याच पोराला आज अन्नत्याग मोर्चा काढावा लागतोय. त्याचं या सरकारचा मी या ठिकाणी धिक्कार करतो. या सरकारला लाज वाटायला पाहिजे. जो शेतकरी दोन टाईम अन्न तयार करतो त्याच्याच पोराला आज अन्नत्याग करण्याची वेळ आल्या. महाराष्ट्राचे सुपुत्र, शेतकऱ्याचा मुलगा बच्चू कडू साहेब यांनी अन्नत्याग मोर्चाला सुरुवात केलेली आहे. त्या मोर्चाला जाहीर पाठिंबा म्हणून या ठिकाणी बळीराजा शेतकरी कामगार महिला संघटना महाराष्ट्र राज्य, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवीण पाटील, शहाजी पाटील, शेतकरी संघटनेचे आप्पासाहेब पाटील, सर्व पक्षीय शेतकरी संघटना या ठिकाणी आज जाहीर पाठिंबा नाही तर आम्ही भावाच्या खांद्याला खांदा लावण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथून पुढं वाळवा तालुक्यातील क्रांतिसिंह नाना पाटलांचं हे गाव आहे. या वाळवा तालुक्यातून या बच्चू कडू साहेबांच्या आंदोलनाची रस्ता रोकोची ठिणगी पडणार आहे. तरी सरकारने याची गंभीर दखल घ्यावी व बच्चू कडू साहेबांच्या शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांग अपंग लोकांच्या मागण्या मान्य कराव्यात व लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा. आम्ही या ठिकाणी उन्हातान्हात मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी नाही तर आम्ही दिवसभर इथं बसतोय. अन्नत्याग आमच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि भावाला अन्न मिळालेलं नाही म्हणून शेतकरी भाव त्याला पाठिंबा द्यायला आला आहे. म्हणून आपल्या या मीडियाच्या व्हिडिओच्या मार्फत सांगतो, लवकरात लवकर प्रहार जनशक्तीच्या बच्चू कडू साहेबांच्या मोर्चाचं सरकारनं दखल घ्यावी, अन्यथा आम्ही 24 तासामध्ये 2 दिवसात महाराष्ट्रात सर्वत्र ठिकाणी अचानक चक्काजाम आंदोलन करणार आहे. त्या होणाऱ्या नुकसानीस सर्वस्वी महाराष्ट्र शासन, सरकार, मुख्यमंत्री, कृषी मंत्री कोकाट्याच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर त्याला तर चपलाला हाणणार आहे. शेतकरी भिकारी आहे म्हणतो, शेतकरी ढेकळाचे पैसे मागतोय म्हणतो, शेतकरी लग्नात पैसे उधळतो म्हणतो. त्या कृषी मंत्र्याचा बी या ठिकाणी धिक्कार करतोय. जास्त आम्ही काय आता बोलणार नाही, आपल्या मीडियामार्फत सांगतो, महाराष्ट्रात पेटल्याशिवाय राहणार नाही. बच्चू कडू साहेबांना आम्ही पाठिंबा दिला आहे, त्यामुळे सरकारनं लवकर याची दखल घ्यावी. मी महाराष्ट्र राज्य बळीराजा शेतकरी कामगार संघटनेचा गणेश शेवाळे आपल्या मीडियामार्फत सरकारला इशारा देत आहे, याची दखल घ्यावी.
मुझे क्या मालूम नहीं, जरा बड़े मम्मी को मैं पूछतो ही ना.
जय हिंद, जय महाराष्ट्र.